शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सुविधा उपलब्ध व्हावी याकरता शासनाच्या माध्यमातून पी एम कुसुम सोलर योजना ही सुरू झालेली आहे आणि यासाठीचे ऑनलाईन अर्ज हे कशा प्रकारे करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात ग्रंथराज कॉर्नर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर संपूर्ण अर्ज भरण्यासाठी आपल्याला महाऊर्जा डॉट कॉम या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आपण आल्याच्या नंतर आपल्याला खाली महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. अन्य कुठल्याही लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं नाही आहे. आणि अर्ज सविस्तर कशा प्रकारे भरायचा आहे त्यासाठी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे.
अर्ज सुरू करण्या अगोदर आपल्याला या ठिकाणी सुरक्षित गावांची यादी दिसेल, त्या यादीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपलं गाव या यादीमध्ये आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. हे चेक करण्यासाठी आपल्याला या यादीवरती गेल्याच्या नंतर या यादीमध्ये आपले शेत असलेले गाव म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या गावामध्ये शेत आहे ते गाव या ठिकाणी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, या यादीमध्ये आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपलं जे गाव असेल त्या गावाचं नाव या ठिकाणी एंटर करायचं आहे किंवा या ठिकाणी जी लिस्ट दिलेली आहे ती अल्फाबेटप्रमाणे दिलेली आहे, ए बी सी डी यानुसार ही यादी या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. या यादीची लिंक देखील आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणावरून देखील या गावांची यादी आपण हे डाउनलोड करू शकता. आणि जर आपले नाव या यादीमध्ये नसेल, आपल्या गावाचं नाव ज्या ठिकाणी आपली शेती आहे त्या गावाचं नाव जर या यादीमध्ये नसेल तर आपल्याला सध्या तुम्ही डिझेल पंप वापरत आहात काय हे ऑप्शन विचारलेलं आहे, तर आपल्याला या ठिकाणी होय करायचं आहे. जर आपल्या गावाचं नाव या यादीमध्ये नसेल तर, आणि नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला हा अर्ज भरायला सुरुवात करायचा आहे. आता आपल्या गावाचं नाव या यादीमध्ये नाही, त्यामुळे आपण होय मी डिझेल पंप आपण डिझेल पंप वापरत आहात काय, तर होय हे ऑप्शन निवडलेलं आहे. त्यानंतर सध्याच्या पंपाचा ऊर्जा स्रोत या ठिकाणी आपल्याला डिझेल पंप हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक हमीपत्र पाहायला मिळेल. मी घोषित करतो की माझ्या शेतामध्ये पाणी उपसा करण्यासाठी सध्या डिझेल पंपाचा वापर करीत आहे. महाकृषी ऊर्जा अभियान अंतर्गत राज्यातील कृषी पंप जोडणीचे सौर कृषी ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्यासाठी प्रधानमंत्री कुसूर कुसुम ब योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार या योजनेमध्ये पारेषणविरहित सौर कृषी पंप मिळण्यासाठी सद्यस्थितीत वापरत असलेल्या डिझेल पंपाचा वापर करणे मी बंद करणार आहे, अशा प्रकारचे हे हमीपत्र आहे. तर आपल्याला होय या अटी मला मान्य आहेत यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करून हे हमीपत्र आपल्याला सबमिट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचं गाव म्हणजे ज्या गावामध्ये आपलं शेत आहे ते गाव आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला आपली जात प्रवर्ग वर्गवारी हे सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. आपण एस सी आहात, एस टी आहात किंवा ओबीसी आहात किंवा अदर आहात ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला ईमेल I D असेल तर या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जासाठी भरणा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर पंपाचा तपशील आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. एक हेक्टरपर्यंत जर आपलं शेत असेल तर आपण तीन एच पी पंप क्षमता असलेले सौर कृषी योजनेस पात्र असणार आहात. त्याचप्रमाणे एक ते दोन हेक्टरपर्यंत शे शेत असलेले आपण पाच एच पीपर्यंतची क्षमता असलेले कृषी पंप आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर दोन हेक्टरपेक्षा जास्त असलेले शेतकरी हे साडेसात एच पी साठी अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी हा उपलब्ध सध्या कोटा आहे. तर या ठिकाणी आपण तिन्ही ठिकाणी पाहू शकता अवेलेबल आहे. तर प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य व कोटा उपलब्धतेनुसार पंप मंजूर करण्यात येईल. त्यासाठी लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर अर्ज भरणा तपशील आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आपला जो ट्रान्झॅक्शन नंबर आहे तो या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे आणि आपला अर्ज भरणा तपशीलसाठी आपल्याला एकूण पंधरा रुपये हे या ठिकाणी लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया आपल्याला हे पूर्ण करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लिव्ह या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढील प्रोसेस करायची आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा रुपये पेमेंट करण्यासाठी रिडायरेक्ट केला गेलेला आहे. तर आपल्याला बिलिंग नेम जे आपलं नाव असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो एरियाचा पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सिटी निवडायची आहे, त्यानंतर स्टेट निवडायचं आहे, त्यानंतर आपली कंट्री म्हणजेच आपला इंडिया आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, ईमेल I D असेल तर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये आपण आपल्या क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड वापरून हे पंधरा रुपयाचं पेमेंट आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंटसाठी आपल्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर सबमिट ओ टी पी करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला या वेबसाईटवरती रिडायरेक्ट करण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवा की आपला अर्ज भरणे अजून पूर्ण झालेला नाही आहे. तर आपल्याला हे टॅब क्लो क्लोज करायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याकडे डिझेल पंप वापरतात, यासाठी आपण अर्ज केला होता. तर पुन्हा एकदा आपल्याला ही माहिती जी अगोदर आपण भरली होती ते पुन्हा एकदा भरून घ्यायची आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर, राज्य, जिल्हा, तालुका, गाव, मोबाईल क्रमांक आणि जात प्रवर्गवारी हे आपल्याला पुन्हा एकदा टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण अगोदर भरलेली माहिती या ठिकाणी आपल्याला शो होईल. जी माहिती शो होणार नाही ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसे की आपले लँड होल्डर सिलेक्ट करून घ्यायचे आहे त्या ठिकाणावरून. आपली जर स्वतःची शेती असेल तर सेल्फ करायचं आहे आणि सामायिक असेल तर सामायिक या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हिस्सा नंबर आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करायचा आहे. राहिलेली सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला गट क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर टाईप ऑफ लँड होल्डर म्हणजे सेल्फ किंवा सामायिक असेल तर सामायिक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर अर्ज दाखल करा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण भरलेली माहिती अचूक असल्याची खात्री आहे काय, तर होय पुढे चला यावरती आपल्याला क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लि क्लिक करून आपल्याला आपला ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
पी व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक I D आणि पासवर्ड येईल. तो पासवर्ड आपल्याला I D आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. I D या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. I D आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल अपूर्ण फॉर्म. आपला फॉर्म हा अपूर्ण आले आहे, तर आपल्याला तो फॉर्म पूर्ण करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आपला फॉर्म भरा व पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आपण अगोदर जी टाकू टाकलेली माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. खालील माहिती तपासून पहा, तसेच इतर सर्व माहिती भरणे आवश्यक आहे, ते आपल्याला भरून घ्यायचे आहे. आपण अगोदर या ठिकाणी निवडलं होतं की आपण डिझेल पंप वापरत आहात काय, तर येस केलं होतं. त्यानंतर सध्याच्या पंपाचा ऊर्जा स्रोत आपण डिझेल म्हणून केलेला आहे आणि आपल्याला वार्षिक किती डिझेल लागते ते देखील आपण या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपण किती एच पीची मोटर वापरता तर ते देखील आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि अगोदर जो आपण आधार क्रमांक टाकलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला शो होईल. त्यानंतर राज्य शो होईल. त्याचप्रमाणे आपण जो जिल्हा निवडलेला आहे तो जिल्हा या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे तालुका दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे आपलं गाव दाखवण्यात येईल.
त्यानंतर आपला गट क्रमांक जो सर्वे क्रमांक असेल शेतीचा तो या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर जमिनीचा प्रकार दाखवण्यात येईल. आपण जो निवडला असेल, स्वतःची शेती असेल तर सेल्फ, सामूहिक असेल तर आपल्याला सामूहिक शेती येईल. त्यानंतर उपविभाग या ठिकाणी आपल्याला गट क्रमांक या ठिकाणी पुन्हा दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर भूधारकाचे नाव म्हणजे शेतकऱ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर शेतजमीन आपली किती आहे ते दाखवण्यात येईल. त्यानंतर वडिलाचे नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल. मोबाईल क्रमांक, जात वर्गवारी, लिंग, आडनाव अशा प्रकारे आपण जे अगोदर माहिती भरली ती सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर राहिलेली माहिती आपल्याला या ठिकाणी पूर्ण भरून घ्यायची आहे. अर्जदाराचा जो निवासाचा पत्ता आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. घर क्रमांक, जवळपासचा लँडमार्क, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणावरून गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपला पिनकोड आपल्या एरियाचा टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी. मोबाईल क्रमांक आपण अगोदरच टाकलेला आहे. त्यानंतर आपला जलस्रोत आणि सिंचनाची माहिती आपल्याला थोडक्यात या ठाक या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आपल्याकडे विहीर आहे, बोरवेल आहे, ते या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जलस्रोताची खोली आपल्याला फुटामध्ये द्यावं लागणार आहे. आपल्याकडे विहीर असेल तर विहीर किती फूट खोल आहे ते या ठिकाणी द्यावं लागेल. बोरवेल असेल तर बोल बोरवेलची खोली आपल्याला या ठिकाणी द्यावं लागेल. त्यानंतर सिंचन प्रकार आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण पारंपरिक सिंचन करता की ठिबक सिंचन वापरता किंवा तुषार सिंचन वापरता, जे आपण वापरत असाल ते माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर पिकाची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. खरीप हंगामामध्ये आपण कुठलं पीक घेतलेलं आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर पिकाची संख्या आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आपण दोन पीक घेतलेले आहेत, तीन पीक घेतलेले आहेत की एकच पीक घेतलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर पिकांचा प्रकार आपल्याला द्यायचा आहे मागील दोन वर्षापूर्वीचा या ठिकाणी. पिकाची संख्या द्यायची आहे, आपण किती पीक घेतलेले आहेत ते. त्यानंतर आवश्यक पंपाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी ऑटोमॅटिकच सिलेक्ट करून देण्यात आलेला आहे डी सी, तेच आपल्याला या ठिकाणी राहू द्यायचं आहे. त्यानंतर आवश्यक पंप उपप्रकार आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पाण्यातील आहे की जमिनीवरील आहे ते. आपल्याकडे जर बोरवेल असेल तर आपण पाण्यातील करायचं आहे आणि विहीर जर असेल तर जमिनीवरील करायचं आहे सरफेस म्हणून. त्यानंतर आवश्यक पंपाची श्रेणी आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे.
वॉटर फिलेड हेच आपल्याला या ठिकाणी राहू द्यायचं आहे. त्यानंतर पंपाची क्षमता आपल्याला या ठिकाणी किती एच पीचा पंप लागणार आहे तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर उन्हाळी हंगामातील पाण्याची पातळी किंवा पाण्याची खोली आपल्याला या ठिकाणी फुटामध्ये द्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये आपले खोली हे किती किती फुटापर्यंत जाते तर त्याची लेवल आपल्याला या ठिकाणी अंदाजे टाकून द्यायची आहे आणि पावसाळ्याची पातळी आपल्याला या ठिकाणी टाकून द्यायची आहे. त्यानंतर दररोज लागणारे पाणी लिटरमध्ये अंदाजे आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर सौर कृषी पंपाचा खर्च आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. एक लाख सत्तर हजार तीनशे रुपये आपल्याला हा खर्च एवढ्या रुपयाचा हा सौर कृषी पंप आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला ला शेतकऱ्याचा लाभार्थी हिस्सा भरायचा आहे सतरा हजार तीस रुपये. त्यानंतर बँकेची माहिती द्यायची आपल्याला शेतकऱ्याच्या या ठिकाणी शेतकऱ्याचा अकाउंट नंबर म्हणजेच खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खातेधारकाचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खात्याचा बँक खात्याचा प्रकार आपल्याला या ठिकाणी बचत खाते निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या बँकेचा I F S C code या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे, जो आपल्या पासबुकवरती आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचा M I C R code आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे, जो आपल्या पासबुकावरती आपल्याला पाहायला भेटेल. त्यानंतर शाखेचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शाखेचं गाव शहर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करा किंवा जोडा या ठिकाणी आपल्याला आपले आवश्यक कागदपत्रे जोडावे लागणार आहेत. या ठिकाणी आपल्याला आपला सात बारा आठ या ठिकाणी आपण अपलोड करून घ्यायचा आहे. स्कॅन करून तो आपल्याला दोन एम बीपेक्षा कमी पाहिजे आणि दोन एम बीपर्यंत असेल तरी चालेल. तो आपल्याला या ठिकाणावरून चूज फाईल करून आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर रद्द केलेला धनादेश देशाची प्रत किंवा बँक पासबुकाची प्रत आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो द्यायचा आहे दोन एम बीपर्यंतचा, तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर शेतीबद्दलचे इतर भागीदारांचे ना हरकत प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी द्यावं लागेल, जे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती असेल. जर सामूहिक शेती असेल त्या शेतकऱ्यांना हे द्यावं लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक हमीपत्र पाहायला भेटेल. हे हमीपत्र आपल्याला सविस्तररित्या वाचून घ्यायचं आहे आणि हे हमीपत्र आपल्याला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे घोषणापत्र आपल्याला या ठिकाणी दिसेल. मी याद्वारे जाहीर करतो की वर नमूद केलेली माहिती व अर्जासोबत दाखल केलेली कागदपत्रे ही माझ्या माहितीप्रमाणे खरी असून यामध्ये काही चूक आढळल्यास होणाऱ्या परिणामांना मी संपूर्णपणे जबाबदार राहील. त्यानंतर यावरती टिक करायचं आहे आणि सबमिट ॲप्लिकेशन म्हणजे आपला फॉर्म या ठिकाणी पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि सबमिट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पॉपअप शो होईल. आपण भरलेली माहिती ही अचूक असल्याचे तुम्हाला खात्री आहे काय, तर होय पुढे चला यावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपला अर्ज हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आपला अर्ज क्रमांक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर लाभार्थीचं नाव, त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि आपला या ठिकाणी आता दाखवत आहे आपल्याला अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर अर्जाची प्रत डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि याची प्रिंट आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपला अर्ज पात्र झाल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक मेसेज येईल. त्यानंतर आपल्याला सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे, वेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन चलन भरण्याचे ऑप्शन येईल, त्या ठिकाणावरून आपल्याला आपलं पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इन्स्टॉलेशन करून देण्यात येईल हे कृषी सौर ऊर्जा पंप. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे पुढे येणारे पी एम कुसुमबद्दलचे अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.